सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे.
21, 22 आणि 23 सप्टेंबर दरम्यान मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस सुरूच राहील. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील 4 दिवस दररोज वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडेल. राज्याच्या इतर भागांमध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश दिवसा ऊन पडेल आणि दुपारनंतर रात्री किंवा मध्यरात्री स्थानिक वातावरणामुळे पाऊस पडेल. 27 ते 30 सप्टेंबर दरम्यान राज्यात ठिकठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडेल आणि अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. या पावसाची सुरुवात 26 सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भातून होईल आणि 26-27 सप्टेंबरला तो मराठवाड्याकडे सरकेल. 27-28 सप्टेंबरला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस पसरेल. 27, 28, 29 सप्टेंबर दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकेल आणि मुंबई, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, बीड, परभणी, जालना, नांदेड, संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 1 ऑक्टोबरला परत राज्यात धुके येईल आणि त्यानंतर ऊन पडेल. 30 सप्टेंबरनंतर 2-4 दिवस हवामान कोरडे राहील. आज 21 सप्टेंबर आलेले धुके कोरडे असून ती पाऊस येणारी धुके आहेत. 1 ते 10 ऑक्टोबर दरम्यान जाळी धुई येईल. या धुईमध्ये झाडांवर आणि पिकांवर जाळे दिसतील. ही जाळी धुई आल्यावर 12 दिवसांनी पाऊस कायमचा निघून जाईल. सध्याची धुई कोरडी आहे, पाणी टिपकत नाही म्हणून ती पाऊस येणारी धुके आहेत. पूर्व आणि पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांनी 26, 27, 28 सप्टेंबर दरम्यान मोठ्या पावसामुळे विजांचे प्रमाण जास्त असल्याने पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी. मराठवाडा 27 ते 29 सप्टेंबर आणि पश्चिम महाराष्ट्रातील 27 ते 30 सप्टेंबर शेतकऱ्यांनी देखील विजांचे प्रमाण जास्त असल्याने पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी आणि जनावरे नदीकाठी बांधू नयेत, कारण पुराची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, इगतपुरी शेतकऱ्यांनी 28, 29, 30 सप्टेंबर दरम्यान मोठ्या पावसामुळे विजांचे प्रमाण जास्त असल्याने पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी. मुंबईकरांनी 28, 29, 30 सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीची शक्यता असल्याने सखल भागात पाणी साचू शकते म्हणून दक्षता घ्यावी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.